आज मार्गशीर्ष गुरुवारचा दुसरा गुरुवार, सो सॉरी, आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे ताईनो. तर इथं कनी माझी इच्छा असूनही मी उपवास पकडत नव्हते, पकडू शकत नव्हते, त्यामुळे कनी थोडंसं सकाळपासून उदास उदास वाटत होतं. पण काय करायचं, आपल्या हातात काहीच नसतं. तर हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर पहिल्यांदा मी सकाळपासून इथं काय काय केले ते दाख सांगते. आणि इथं मी आता कनी शाबू वडे बनवायला घेत आहे. म्हणजे सकाळी कनी एकदा बनवून झालेले आहेत. म्हणजे पोरांसाठी मी बटाटा एकदमच उकडून घेतले होते, कारण वड्यासाठी पण होईल आणि दोन पोरांना दोन वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आवडतात, त्यामुळे बटाट्याच्या त्या दोन भाज्या करायच्या होत्या. तर त्या दोन भाज्या झालेल्या आहेत, दोघांचे डबे झालेले आहेत. शाबू वडे काय नील खाऊन गेलेला नाही, तो फक्त डब्यातून कनी शाबू वडे चपाती भाजी अशी घेऊन गेलेला आहे, कारण तो साडेसातला जाणार होता आणि त्याला कसं तसंही त्याला सकाळ सकाळी असं खायला नको वाटतं. चहा फक्त घेऊन जातो आणि शाळेची कसं दहा वाजता सुट्टी होते, त्यामुळे काय एवढं प्रॉब्लेम येत नाही. तनू मात्र कनी नाश्ता शाबू वडे वगैरे करून केला आणि चपाती भाजी डब्यातून घेऊन गेला. तर इथं आता पोरं जिकडे तिकडे गेलेले आहेत आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, ती मगाशी दाखवलेली पिवळ्या बटाट्याची भाजी आणि ही लाल फक्त फ्राय केलेली बटाट्याची भाजी. आणि इथं आता मी कनी नवरोबासाठी वडे तळायला घेतलेले आहेत, फक्त त्यांच्यापुरतेच मला तळायचे होते, कारण हे वडे कसे गार झाले की मऊ पण पडतात आणि खायला पण होत नाही, त्यामुळे फक्त त्यांच्या नाश्त्यापुरतेच कनी मला बनवायचे होते. तर ते तळे, ते वड्यासोबत मला दही द्यायचं होतं, त्यामुळे दही काय मी विकतच आणलं होतं, कारण जे घरात लावलेलं कनी ते रात्री पोराने खाऊन टाकलं, त्यामुळे मग रात्री नवीन थोडंसं कनी, कारण वड्यासोबत आता चटणी करायला पण माझ्या नारळ फक्त पूजेचा आहे आणि तो मला तो वाढवायचा नव्हता, त्यामुळं. आणि हा नारळावरून आठवलं तर हे नारळांची किमती किती वाढल्यात बघितलं. पहिलं आमच्याकडं आमचं गावभाग आहे, एवढं काय म्हणजे असं शहर वगैरे नाही आणि जास्त खेडं पण नाही, म्हणजे थोडंसं असं मध्यम आहे. तरी पण कनी पहिलं दहा रुपये अकरा रुपयाला मिळायचे, त्यानंतर पंधरा रुपयाला झाले, त्यानंतर वीस रुपयाला झाले, त्यानंतर पंचवीस रुपयाला झाले आणि आत्ता चक्क कनी काल पंचेचाळीस रुपयाला एक नारळ भेटला. माझ्या तर रात्री मनात आलेलं, आमचं गावभाग असून आपल्याला म्हणजे पंचेचाळीस रुपयाला एक नारळ, शहरात किती किंमत असेल, तुमच्याकडे त्या नारळाची किती किंमत आहे ते मला नक्की. आज सकाळी माझी एवढी धावपळ झाली ना, म्हणजे असं काहीतरी वेगळं थोडंसं बनवायचं असेल का नाही, की आता ते एकटीनं आवरायचं म्हटलं की नाही प्रत्येक गोष्ट.
सांगा.
पहिल्यांदा मी दूध गरम करून घेतलं, त्यानंतर का नाही शाबूसाठी बटाटे सगळ्यांना म्हणजे असं उकडून घेतले, कुकर लावला. त्यानंतर वड्यासाठी मला फक्त मिरच्या बारीक करायच्या होत्या, त्याचं वाटण करून घेतलं. मग त्यानंतर माझ्याकडं का नाही दोन बटाटे साल काढून फ्राय करून ती नीलसाठी भाजी करून घेतली. त्यानंतर पिवळ्या बटाट्यासाठी परत मला आलं लसूण कोथिंबीर हिरव्या मिरच्या त्याचं वाटण करायचं होतं, ते केलं, ते फोडणीला टाकलं. नील जायच्या अगोदर नीलसाठी भाजी आणि त्याच्यासाठी दोन चपात्या केल्या. त्यानंतर वडे तळले त्याच्यापुरते. मग परत कनी गॅस कढई काढली, परत दोन चपात्या केल्या, पिवळ्या बटाट्याची भाजी केली, परत वडे तळायला घेतले, तनूसाठी ती दिली. त्यामुळं मला आज पोरांचा डबा भरायला पण मला वेळ मिळाला नाही. मी त्यांचा त्यांनाच फक्त बनवत होते आणि डबा भरून घ्या असं सांगत होते. सांगेल तसं त्यांनी डबा भरला, बॉटल भरलं आणि निघून गेले. म्हणजे एवढी माझी आज कनी धावपळ झाली, हे आवरू का ते आवरू, ते आवरू का हे आवरू. कारण नील लवकर आता साडेसातला जाते, त्यावेळेला मला चपाती भाजी नाश्ता असं आवरायला लागते त्याच्यासाठी. त्यानंतर तनूचं, त्यानंतर त्याच्या बाबांचं. तर पोरांना पहिल्यांदा घालवलं, त्यानंतर त्यांच्या बाबासाठी वडे तळले, मग कनी चपात्या पण त्यांच्यासाठी मी लगेचच बनवून घेतल्या त्यांना आणि चार्लीला. तोपर्यंत चावीला पाणी आलं, मग मी फक्त प्यायचंच पाणी आज भरलं. मग दारात वगैरे पाणी मारायचं होतं ते आणि झाडांना पण पाणी पाजायचं होतं ते ह्याने आवरून घेतलं बाहेरची कामं. मग आणि आता कपडे भिजत घातली, म्हणजे थोडी कपडे मी मशीनला लावलीत आणि थोडी कपडे मी आता हातावर भिजवलेले आहेत वर्कशॉपचे वगैरे. त्यानंतर टॉयलेट बाथरूम पण हातासरशीच मी स्वच्छ करून घेतला आणि इथं मी बाजार आणला होता, साबण वगैरे, फिनेल, हार्पिक वगैरे, तर ते मला बाथरूममध्ये भरून ठेवायचं होतं. तर ते लक्षात आलं म्हणून मग ते पण कधी साईडला इथंच, म्हणजे कसं इथल्या इथं घ्यायला बरं पडतं ह्यासाठी इथंच मी ठेवून देते. बाकीचे जे भांडी घासायचे वगैरे असतात ते ओट्यावर ठेवते. तर इथं बघा मशीन माझं रिपेअरिंग करून घेतलेलं आहे, त्यामुळे अजून एकदा मला मशीन इथं लावायचं आहे. फक्त आता मी मोठे शर्ट पॅन्ट एवढेच लावलेले आहेत. रोजची कपडे एकदा लावायला पाहिजे आणि वर्कशॉपचे कपडे काय मला हातानंच धुवायला लागतात. तर कपडे वगैरे भिजून आल्यानंतर ओट्यावर भांडी पण तशीच पडली होती, गराडा तो सगळा जाळीभर भांडी घासून ओटा वगैरे धुवून घेतला. अजून माझा झाडू वगैरे मारायचा होता, पण मला थोडासा कनी पसारा आवरत आवरतच झाडायचं होतं, कारण टेबलवर कनी नाही म्हटलं तर काही ना काहीतरी पडलेलंच असतंय, मग ते तसंच ठेवून दिलेलं असतं, त्यामुळे मला ते आवरायचं होतं. त्यामुळे टेबल वगैरे असं पसारा आवरत सगळं घर झाडून घेतलं आणि आता मला फरशा पुसायचे आहेत. तर फिनेल संपलेलं फिनेल आपण आणून घेतलेलं, तर इथे मी आता पाण्यामध्ये फिनेल आणि थोडंसं मोठं मीठ हे टाकलेलं आहे. आणि आता पहिल्यांदा किचन पुसून घेते, कारण किचनमध्ये कनी पहिलं मला दोन ते तीन वेळा मोप फिरवायला लागतं, कारण असं चिकट चिकट असते ना, आणि ते ती फरशी पण कनी असं इटल्यासारखी दिसते, पांढरी शुभ्र पण नाही, धड त्याचा वेगळा पण कलर नाही, असं मस्कट आणि असं कसं वेगळीच आहे.
म्हणजे धड अशी
मला तर ती फरशी अजिबात नाही आवडत. तरी पण त्यामुळे कनी ते काय होतं म्हणजे दोन तीन वेळा असं पुसायला लागतं, तेव्हा कुठं त्याचा डोळा उघडतोय. इटल्यासारखं असं त्याचा कलर असल्यामुळं कनी थोडंसं जरी आता कार्बन धूळ वगैरे पडतेच ना, तरी पण असं ते पायाला पण लागते. थोडंसं जरी असं टोमॅटो वगैरे चिरलं तर त्याचं जे अर्क असं पाणी वगैरे पडलं ना, तरी पण ते चिकट चिकट लगेच डाग पडून जातात. त्यामुळे मला दोन तीन वेळा कनी ते पुसून घ्यायला लागते. म्हणून म्हटलं पहिल्यांदा किचन पुसून घ्यायचं, म्हणजे पाणी बदलून हॉल वगैरे पुसायला बरं पडतं. आज मी केस धुतले आणि काल रात्री कनी तेल लावलं नव्हतं, सकाळी पण तेल लावलं नाही, लवकर केस धुतले, त्यामुळे कनी डोकं असं थोडं थोडंसं असं दुखल्या दुखल्यासारखं वाटत होतं आज माझं. तरी पण म्हटलं कनी बसलं झोपलं की ही कामं राहून जाणार, म्हणून हळूहळू का होईना ही सगळी कामं आवरून घ्यायची असं ठरवलं होतं. तर इथं किचन पुसून घेतलं, पाणी बदललं. एका किचनचं पाणी इतकं काळं होतं की नाही तुम्हाला कधीतरी मी दाखवते.
तर ते आवरून घेतलं, पाणी बदललं, त्यानंतर हॉलमधलं पण सगळं पुसून घेतलं. मग त्या दोन रूम पण पुसून घेतल्या, त्या काय माझ्या लगेच आवरल्या, कारण तिथं काय एवढा आज पसारा नव्हता, फक्त मला किचनमधलाच पसारा आवरायला थोडासा वेळ गेला. त्यानंतर मला जिन्यावरनं पण पुसून घ्यायचं होतं. चार दिवसांना जिन्यावरनं पुसते, म्हणजे प्रत्येक वेळी मी खालची लादी पुसताना जिना पुसायला जात नाही, कारण तिकडे काय वर एवढं काय जाणं होत नाही. पण चार दिवसातून एकदा का असं ना मला ते कापड फिरवायलाच लागते, कारण ते असं धूळ धूळ दिसते लगेच म्हणून. तर ते आवरून घेतलं. मग थोडा वेळ पाच दहा मिनिट बाहेर बसले, कारण फरशी वाळली नव्हती म्हणून. फरशी वाळेपर्यंत पाच मिनिट बसले, कारण माझी अजून आमटी बनवायची होती आणि एकट्यासाठी आमटी काय बनवू हाच प्रश्न होता, कारण माझा उपवास, पोरं पण चपाती भाजी घेऊन गेलीत आणि मग त्यांच्यासाठीच फक्त आमटी बनवायची होती. म्हणून म्हटलं ठरवलं, लक्षात आलं की पिठलं बनवायचं. म्हणजे आमच्याकडं आमचे जे कोल्हापूरचे लोक आहेत त्यांना समजेल पातळ पिठलं म्हणजे पातळ झुणका असं म्हटलं की त्यांना कळेल, पण इथं का नाही पातळ पिठलं म्हणजे बेसन पिठाचं पिठलं. तर इथं मी तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकलं होतं, कांदा बारीक चिरलेला टाकायचा, लाल तिखट, मीठ, हळद, हिंग टाकायचं आणि पाणी टाकायचं. आणि पाणी उकळी आलं की इथं आता मी बेसन पीठ एका हाताने टाकते, दुसऱ्या पळीने कनी असं ढवळत राहते, म्हणजे गाठी जास्त होऊ नयेत म्हणून. आणि त्यानंतर कोथिंबीर टाकायची आणि उकळी आणत ठेवायचं, म्हणजे आणि हे थोडंसं पातळच ठेवायचं, म्हणजे भातासोबत खायला, म्हणजे आमटी म्हणून खायला बरं पडतं. पण हे गरम गरमच खायचं असते म्हणून मी ठेवलं होतं. आता म्हटलं जेवायच्या टायमिंगलाच की नाही बनवायचं, म्हणून आता बनवायला घेतलेलं आहे. त्यानंतर अजून मला माझ्यासाठी वडे बनवायचे होते, कारण मी सकाळी काय थोडे गरम गरम जसं ज्याला लागेल ना तसं थोडं थोडं बनवून ठेवलं होतं आणि शाबू असं मिक्स करून ठेवलं होतं पातेल्यामध्ये. तर माझ्यासाठी बनवेन आणि उरलेलं फ्रीजमध्ये ठेवेन, म्हणजे पोरं आल्यानंतर खाल्लं तर संध्याकाळी बनवेन, नाही तर मग सकाळी पण बनवू शकते परत तुम्ही, ते काय खराब होत नाही फ्रीजमध्ये ठेवलं तर. तर इथं पिठल्याला उकळी आणत ठेवली होती म्हणून माझ्यासाठी तेवढेच कणी चार शाबू वडे वळून घेतले. मी तुम्हाला तर पातळ पिठलं नाही दाखवते. तर इथं काय झालं होतं अजून माहिती आहे, माझं भात आज करपला, फरशी पुसताना भात ठेवला, म्हणजे तोपर्यंत म्हटलं फरशी पुसत पुसत की नाही भात बघायला येईल, थोडासा तो करपून गेला आणि थोडंसं असं लाल लाल तांदळाचा की नाही कलर बदललेला आहे. पण आता तेवढं तांदूळ टाकून कसं द्यायचं म्हणून मी तसं म्हणजे जास्त करपलेलं नाही, फक्त थोडासा कलर बदललेला आहे. तर इथं पा पिठलं बघितलं असं असं पातळ पिठलं असंच गार करत ठेवायचं, म्हणजे गॅस बंद करायचा, थोडंसं अजून घट्टपणा येईल ह्याला. तर आता मी बेसनचं पिठलं केलेलं आहे की नाही, तर असंच तुम्ही शेंगदाण्याचं पण पिठलं करू शकता. म्हणजे माझ्या सासरी करतात शेंगदाण्याची आमटी, असंच मी जे आता मी सांगितलेलं आहे की नाही, फक्त बेसन पिठाऐवजी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तर इथं आता मी की नाही क कढईमध्ये माझ्या आता माझ्यासाठी शाबूचे वडे बनवायला घेतले होते. तर आजची अशी गुरुवारची सगळी कामं झालेली आहेत, फक्त माझी पूजा राहिलेली आहे, त्यामुळे मनात अशी थोडीशी हुरहुर आहे, पण असो. चला ताईंनो, आजचा ब्लॉग मी इथेच बंद करते, पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.